Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पोलीस आणि एक्साईज विभागाची हातभट्ट्यावर संयुक्त मोहीम, साडेसात लाखाचा मुद्देमाल जप्त. पोलीस विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोमवारी मुळेगाव तांडा आणि परिसरात हातभट्टी विरोधात राबविलेल्या विशेष मोहिमेत दहा गुन्हे नोंदविले असून सात लाख शेहेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या समन्वयाने सोमवारी दुपारच्या सुमारास पोलीस विभाग आणि राज्य उत्पादन विभागाच्या पथकाने मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथील हातभट्टी ठिकाणावर धाडी टाकल्या. तसेच यावेळी काही घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी हातभट्टी दारू आणि गुळ मिश्रित रसायन आढळून आले. या संयुक्त मोहिमेत दहा गुन्हे नोंदविण्यात आले असून तेवीस हजार दोनशे पन्नास लिटर गुळ मिश्रित रसायन आणि पाचशे साठ लिटर हातभट्टी दारू असा सात लाख शेहेचाळीस हजार दोनशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत शेखर तुकाराम चव्हाण वय सत्तावीस वर्ष आणि पुतळाबाई चंदू राठोड वय सहासष्ट वर्ष यांना अटक करण्यात आली. इतर आरोपी फरार असून त्यांचा शोध घेण्यात येत आहे. सर्व आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभागाचे विभाग भरारी पथक, सीमा तपासणी नाका आणि तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पार पाडली.